झी चोवीस तासच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत. मी स्नेहिल. या बातमीपत्राची सुरुवात एका इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टनं. झी चोवीस तासनं इन्व्हेस्टिगेशन करून पुण्यात सात बारा माफियांचा मोठा घोटाळा उघड केलाय. या माफियांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे शेकडो फ्लॅट्सची बोगस नोंदणी केली आहे. दलाल आणि सरकारी बाबूंच्या कारनाम्यांमुळे शेकडो फ्लॅट धारकांचा जीव आता मात्र टांगणीला लागलाय. झी चोवीस तासच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये एन ए माफियांचा पर्दाफाश झालाय. पुण्यात शेकडो फ्लॅट्सची बोगस नोंदणी करण्यात आली होती आणि आता मात्र झी चोवीस तासनं या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश केलेला आहे. एन ए माफियांनी कशा पद्धतीनं बोगस नोंदणी केली होती त्या संदर्भात सात बारा माफिया आता मात्र उघडे पडलेले आहेत.
पुण्यात बोगस एनएचा मोठा घोटाळा. I P S अधिकाऱ्यांच्या नावानं बोगस ऑर्डर, बनावट दस्त वापरून शेकडो फ्लॅटचं रजिस्ट्रेशन. झी चोवीस तास इन्व्हेस्टिगेशन मध्ये एनए माफियांचा पर्दाफाश. बनावट एनए ऑर्डर आणि बनावट भोगवटा पत्र तयार करून शेकडो फ्लॅटची नोंदणी करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यात उघडकीस आलाय. त्यामुळे महसूल प्रशासनाची झोप उडाली आहे. अनधिकृत बांधकामातील फ्लॅटची नोंदणी गेल्या वर्षभरापासून पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. मात्र उपनगराच्या भागात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं झाली आहेत. अशा बांधकामातील दस्तांची नोंदणी बंद झाल्यामुळे काही हजार फ्लॅट्स पडून आहेत. एवढंच नाही तर अशा अनधिकृत बांधकामांमध्ये राजकीय क्षेत्रातील काही बड्या धेंडांचे पैसेही अडकून पडलेत. मात्र दलाल आणि सरकारी बाबूंनी यातून पळवाट काढत बनावट एनए ऑर्डर आणि बनावट भोगवटा पत्राच्या आधारे अनेक फ्लॅटची दस्त नोंदणी करून घेतली आहे. विशेष म्हणजे यातल्या सदुसष्ट बनावट